छकुले, झाला का नाही तुझा अभ्यास?
करते मम्मी. मम्मी, आज नागपंचमी आहे तर आपण जायचं का मामाच्या घरी? तिथं किती मोठा झोका असतो. आपल्या इथं तर जागा पण नाहीये एवढा मोठा झोका बांधायला. प्लीज मम्मी, चल ना मामाच्या इथं.
अगं छकुले, आपल्याला मस्त जायचं होतं. कालच तुझ्या मामाचा फोन आला होता का नागपंचमीला सगळे या म्हणून, पण कशाचं काय, इथं ती महामाया येते ना.
महामाया? कोण महामाया?
तुझी आत्या.
आत्या येते का? मग जाऊ दे. पण मम्मी, तुम्हाला संध्याकाळी वारुळाला नेशील ना नागोबाला दूध पाजायला?
अगं छकुले, त्याच्यासाठी वारुळाला जायची काय गरज आहे? आता येईल ना थोड्या वेळाने ती नागिन. काय गं आई, बरं आहे तुझं? हा हा, बरंय बरंय, ये ये बस. छकुले, अगं तुझ्या आत्याला पाणी घेऊन ये ना.
हे घे आत्या.
अगं छकुले, तुला पाणी आणायला सांगितलं, तू दूध का बरं आणलं?
अगं आत्या, नागपंचमीला नागिनला दूधच पाजायचं असतं.
काय ग छकुले, तुला वहिनीने शिकवलं का असं बोलायला? बघितलं ना आई?
सुनबाई, इकडे या आधी.